सत्कार म्हणून जी भेट मिळालेली आहे ती विठ्ठल रुक्माईची आहे आणि विठ्ठल रुक्माईचं एक गीत या ठिकाणी दीपकजी गिरी सादर करत आहेत.
सर, थोड़ा पीछे आते क्या?
एक 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट खाली. येस.
पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार संपन्न होत आहे.
यस बॉस.
मूर्ती देऊन या ठिकाणी दीपक गिरी यांचा सत्कार सानंद संपन्न होतो. कार्यक्रम आपण दरवर्षी या ठिकाणी संपन्न करत असतात. प्रार्थना करतो. आपला सत्कार या ठिकाणी विठ्ठल रुक्माईची मूर्ती देऊन सानंद संपन्न होत आहे. विठ्ठल रुक्माईची मूर्ती देऊन या न्यूज चॅनलवरती आपल्या हातून निपक्षपातीपणे चांगल्या पद्धतीच्या बातम्या यावेळेस सन्माननीय नारायण पाटोळे गिरी सेवानिवृत्त मनपा अधिकारी आहेत आणि सध्या देखील पाणीपुरवठा विभाग हा ज्यांच्या हातामध्ये आहे, त्याचा वापर उपयोग आपण भविष्यामध्ये करावा अशी विनंती या ठिकाणी आपण देखील कायदा विधितज्ञ आहेत. या ठिकाणी कायद्याचे पोलीस कॉन्स्टेबल ते सहाय्यक दुय्यम निरीक्षक सरकार मूर्ती आहेत रामजीवन मंत्र भारती. आपण देखील सहाय्यक दुय्यम निरीक्षक आहात. आपला देखील या ठिकाणी व्यासपीठाच्या वतीने सत्कार संपन्न होत आहे. आपणास विनंती आहे की आपण आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारावा. प्रशासकीय सेवेचं या ठिकाणी आपण उत्तमरित्या कार्य केलेलं आहे. तरी देखील आपल्या कार्य
सर, आज दशनाम गोसावी समाज मेळावा व दिनदर्शिका प्रकाशन सोहळा होत आहे. असे शेकडो बांधव इथे उपस्थित होते, त्याबद्दल तुमचं काय मत?
जवळपास 7 वर्षापासून महादशनाम गोसावी सामाजिक संस्था ही समाजकारणामध्ये अग्रेसरपणे काम करत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. यामध्ये आपण नेत्र तपासणी शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, दीक्षा संस्कार, त्यानंतर अनाथ मुलांना सायकल वाटप, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असे विविध उपक्रम राबवत असतो.
आजचा जो कार्यक्रम घेण्यात आला, नवीन वर्षाच्या प्रत्येकाच्या घरात कॅलेंडर असणं गरजेचं आहे. आपण दिनदर्शिका त्याला म्हणतो आणि ती समाजाला समाजाची असावी म्हणून आम्ही हा उपक्रम राबवला. जवळपास तिसरं वर्ष आमचं, तिसरी दिनदर्शिका आहे आणि समाजाला माझं एवढंच आव्हान राहील की कोणत्या ना कोणत्या निमित्ताने आपण एकत्र आलं पाहिजे. एकत्र आल्याने आपल्या समाजातल्या अडीअडचणी सोडवल्या जातात. जर आपण असंघटित राहिलो तर आपले कुठलेही प्रश्न मार्गी लागणार नाही. अनेक समूह असे आहेत की ज्यांचे समाज संघटना नसल्यामुळे ते दखलपात्र नाहीत, परंतु आपल्याला एवढं मिळालं आहे तर आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो. या उद्देशाने समाजाने प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आपले हेवेदावे हे बाजूला सारून सोबतच या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे काही आमंत्रित अतिथी होते, सत्कारमूर्ती होते, त्यांनी आपापल्या विभागामध्ये एक विशेष आणि वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केली, त्यांचाही समाजाने सत्कार केला पाहिजे. ही भूमिका आम्ही कायम ठेवत असतो. प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमच्या सत्कारमूर्ती असतात. या माध्यमातून मी एवढंच आवाहन करेल की आपला समाज हा छोटा नाही, खूप मोठा आहे. भटक्या विमुक्त प्रवर्गातून आहे आणि भटक्या विमुक्तांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. इनामी जमिनी असेल, स्मशानभूमीचा प्रश्न असेल, हा प्रश्न मार्गी लागणं फार महत्त्वाची गरज आहे. तर समाज बांधवांनी भविष्यातील प्रत्येक कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.
बरं, याच्यामध्ये aurngabad शहरामध्ये हे तुमच्या समाजाकडून मागणी होत आहे, कधी मोठं भव्य दिव्य सभागृह व्हायला पाहिजे, काय सांगा?
नक्कीच यासाठी मी पुढाकार घेईल. एखाद्या चांगल्या ठिकाणी जिथे आमच्या समाजाची वसाहत जरी नसेल त्या ठिकाणी आम्ही एखादी जागा लोकेट करू आणि त्याचं जसं आपण GPA म्हणतो त्या पद्धतीनं ती जागा विकत घेण्यासाठी पुढाकार घेऊ. यासाठी सुरुवातीला जे काही मानधन असेल ती मी स्वखर्चानं द्यायला तयार आहे आणि समाजालाही आवाहन करतो की आपण फुल ना फुलाची पाकळी सहकार्य करून समाजाची वास्तू, जागा, सभामंडप, मंगल कार्यालय, वसतिगृह हे व्हायला पाहिजे आणि यासाठी पुढाकार घ्यावा.
सर, आपलं नाव सांगा.
मी योगेश गुलाबराव बन, संस्थापक अध्यक्ष, महा दशनाम गोसावी सामाजिक संस्था, महाराष्ट्र.
आणि आणि वंचित बहुजन
वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष aurngabad पश्चिम, भारतीय भटके विमुक्त आदिवासी ओबीसी संघर्ष महासंघ मराठवाडा अध्यक्ष.
क्या.